टाकळी येथील ज्ञानसाधना प्रशालेच्या रौप्य महोत्सवानिमित्त प्रतिबिंब स्मरणिकेचं प्रकाशन शिक्षक आमदार प्राध्यापक जयंत आसगावकर यांच्या हस्ते करण्यात आलं.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील टाकळी येथील ज्ञानसाधना प्रशालेच्या रौप्य महोत्सवानिमित्त आयोजित विविध उपक्रमांचं उद्घाटन पुणे विभाग शिक्षक आमदार जयंत आसगावकर यांच्या हस्ते झालं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा नियोजन समितीचे सदस्य सुभाष माने हे होते. रौप्य महोत्सवानिमित्त आयोजित अपूर्व विज्ञान मेळाव्याचं उद्घाटन आणि संस्थेच्या पंचवीस वर्षांचा लेखाजोखा मांडणाऱ्या प्रतिबिंब या स्मरणिकेचं प्रकाशन करण्यात आलं. प्रास्ताविक मुख्याध्यापक श्रावण बिराजदार यांनी केलं. सूत्रसंचालन सुमित साळुंखे यांनी तर आभार प्रदर्शन सुनील मुटाळे यांनी केलं. या प्रसंगी शिक्षक आमदार जयंत आसगावकर, माध्यमिक शिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे, कार्यक्रमाध्यक्ष सुभाष माने, टाकळी ग्रामपंचायत सदस्य चंद्रशेखर गायगवळी यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
शाळेची स्थापना झाली. पंचवीस वर्ष आज या शाळेचं वयोमान झालं. विनाअनुदानितचं तत्व आल्यानंतर त्या विनाअनुदानितच्या शाळेचा जो खडतर प्रवास आहे तो प्रवास या संस्थेनं आणि या शाळेनं भोगला. आजकाल शाळा काढायच्या आणि ग्रामीण भागामध्ये काढायचे मोठं धाडस लागतंय. दारूचा धंदा काढणं सोपं आहे, पण शाळा काढणं फार अवघड आहे. दारूच्या धंद्याला थोडस चार दोन पैसे दिलं तर जेलमधून सुटून येतंय, पण शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असताना भुलून गेलेत आमचे मुख्याध्यापक. रात्रीच्याला झोपेत सुद्धा बडबडतंय मुख्याध्यापक, इडायचं राहिले.
आणि पंचवीस वर्षामध्ये प्रत्येक वर्षी त्या ठिकाणी गुणवत्ता वाढवण्याचीच भूमिका या शाळेनं घेतली, म्हणून खऱ्या अर्थानं या ठिकाणी या शाळेला I S O मानांकन प्राप्त झालं. कारण ग्रामीण भागामध्ये आणि अशा छोट्या गावामधल्या शाळेला त्या ठिकाणी I S O मानांकन प्राप्त होतोय म्हणजे खरोखर शाळेचा दर्जा जो आहे तो उत्तम आहे असं म्हटलं तर वावगं होणार नाही. जर पाहिलं बिराजदारा सरांच्या संपर्कात आल्यानंतर लक्षात आलं की या व्यक्तीकडे एक कौशल्य आहे की काम चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे. शाळा शाळा असेल, शिक्षक असतील, शिक्षकेतर कर्मचारी असतील, विद्यार्थी असतील, या सगळ्यांना सोबत घेऊन त्या ठिकाणी काम करण्याची भूमिका असेल, मुख्याध्यापक संघामध्ये काम करण्याची भूमिका असेल, संस्थाच्या संघामध्ये काम करण्याची भूमिका असेल, असं नातं निर्माण करण्याचं वैशिष्ट्य मला वाटते बिराजदार सरांच्याकडे असल्यामुळेच या ठिकाणी या शाळेचं कामकाज खऱ्या अर्थानं चांगल्या पद्धतीनं होत.
या कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष षडाक्षरी बिराजदार, डॉक्टर चनगोंडा हविनाळे, मल्लप्पा पाटील, गटशिक्षणाधिकारी मल्हारी बनसोडे, जिल्हा मुख्याध्यापक संघाचे पदाधिकारी तानाजी माने, महेश सरवदे, लक्ष्मण चलगेरी, शांतय्या स्वामी, वैजीनाथ हत्तुरे, अण्णासाहेब गायकवाड, विद्यानंद स्वामी, रवी कुंभार, सदाशिव भनमाने, ए जी पाटील, विरेश थळंगे, पी एम कमळे, टाकळीच्या सरपंच भौरम्मा कोळी, उपसरपंच सिद्धाराम घोडके, शिवशरण दूधभाते, गुरुबाळ पाटील उपस्थित होते.